नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय अर्थात नवीन बिटको रुग्णालय येथे रुग्णांचे नातेवाईक व सुरक्षा रक्षक यांच्यात फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री दीड वाजता घडला आहे. हा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार केली असता दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार डॉक्टर हेमंत किशोर काळे हे रुग्णालयात आपले कर्तव्य बजावत असताना महानगरपालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात पेशंटचे नातेवाईक आले व पेशंट अचानक सिरियस कसे झाले अशी विचारणा करून तुम्ही फुकट पेमेंट घेतात असे बोलून वाईट साईड शिवीगाळ केली. तसे दमदाटी करून एकमेकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. परंतु व्हिडिओत दिसणाऱ्या प्रकारानुसार पेशंटच्या नातेवाईकांनी सुरक्षा रक्षकांना व डॉक्टरांना दादागिरीची भाषा न करता साधेपणाने विचारले असता सुरक्षा रक्षकाने देखील उद्धटपणे बोलून नातेवाईकांचा रोष वाढवल्यानेच ही हाणामारी झाल्याचे दिसत आहे. म्हणूनच एक प्रकारे स्वर्गीय हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचे हे रुग्णालय असून अशा मुजोर सुरक्षा रक्षकांमुळे या महान व्यक्तीच्या नावाने असलेले रुग्णालयाची बदनामी होत आहे. म्हणून पोलिसांनी सुरक्षा रक्षक यांना देखील ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी परिसरातून होत आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेने रुग्णालयात काही वेळ रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या प्रकरणी डॉक्टर हेमंत किशोर काळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रेहमान जाफर शेख राहणार अमरधाम राजवाडा नाशिक रोड आणि अमित प्रकाश भाईदोडे राहणार देवळाली गाव या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कामात अडथळा व मारहाण केल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक जगताप हे करीत आहे.
त्यांना बोलून घ्यायचं.
तुम्ही तुमच्या पद्धतीने फक्त मला एकदाच सांगा, तुमच्या पेशंटची तब्येत, माझ्या पेशंटला काय झालंय हे फक्त तुम्ही सांगा, मी लगेच शिफ्ट करतो, एका मिनिटात शिफ्ट करतो.
इन इन्चार्जला बोलून घ्या तुम्ही.
तुम्ही कोण आहे?
आम्ही आहे,
तुमचा रोल काय आहे आत्ता तुमच्या हॉस्पिटलमध्ये? रोल काय?
आम्ही इथं सी एम
आम्ही इमर्जन्सी.
तुम्ही कोण आहे?
C M O.
C M O. Madam तुम्ही?
मग तुम्ही काय करताय तो?
मग कोणत्याही सरांना बोलवा, मला फक्त तुम्ही ऑन the record सांगून द्या आणि मी लगेच घेऊन जातो पेशंट माझा.
तुम्ही मोबाईल ठेवा, आम्ही इथे
एका मिनिटात घेऊन जातो. तुमच्याकडे इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये तुमच्याकडं अं, माणसाला सिव्हिलला पाठवण्याशिवाय दुसरं ऑप्शन नाही का काहीच? रात्री तीन वाजता तुम्ही जर सांगताय बारा वाजता तब्येत खराब झाली पेशंटची आणि तीन वाजता तुम्ही सांगताय सिव्हिलला पाठवा.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.